मंगळागौरीपुढे ठेवल्या फुलांच्या राशी, मंगळागौरीपुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते श्रावणाच्या दिवशी. मंगळागौरीपुढे वाढले प्रसादाचे ताट, मंगळागौरीपुढे वाढले प्रसादाचे ताट, रावांचे नाव घेते श्रावणाचा दिवस आहे खास. श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगड्या कोंबडा पिंगा. श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगड्या कोंबडा पिंगा, रावांचं नाव घ्यायला मला कधीही सांगा. श्रावणातील मंगळागौरीला दरवळला उदबत्तीचा वास, श्रावणातील मंगळागौरीला दरवळला उदबत्तीचा वास, रावांना भरवते जिलेबीचा घास. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली. श्रावणाच्या महिन्यात सजला मंगळागौरीचा थाट, श्रावणाच्या महिन्यात सजला मंगळागौरीचा थाट, रावांचं नाव घ्यायला मी कशाला पाहू वाट. मंगळागौरीच्या भाळी शोभे कुंकवाचा टिळा, मंगळागौरीच्या भाळी शोभे कुंकवाचा टिळा, रावांना आवडतो श्रावणातील घन निळा. श्रावणात सुचते मला कविता, श्रावणात सुचते मला कविता, रावांचे नाव घेते मंगळागौरीला केलेल्या तुमच्या आग्रहाकरिता. श्रावणातील मंगळागौरीला तुमच्या सर्वांचा मान राखून घेते मी उखाणा, श्रावणातील मंगळागौरीला तुमच्या सर्वांना मान राखून घेते मी उखाणा, रावांचे नाव घ्यायला करत नाही मी बहाणा. श्रावणाची सर येता मन मोहरते, श्रावणाची सर येता मन मोहरते, मंगळागौरीच्या दिवशी रावांचे नाव घ्यायला मी सजते सवरते. सात हंड्यावर ठेवली कळशी, सात हंड्यावर ठेवली कळशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा, मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा, राव आहे आमचा अगदी साधा भोळा. मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवासिनीची भरते ओटी, मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवाशिनीची भरते ओटी, रावांच्या आणि माझ्या प्रेमाला कधी न लागो आहोटी. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट, मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट, रावांसाठी वाढते चांदीचे ताट. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची, मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची, रावांनी दिली भेट मला नव्या गाडीची. रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रावांचे नाव घेऊन पुजते मंगळागौर. मंगळागौरीच्या पूजेला केली फुलांची आरास, मंगळागौरीच्या पूजेला केली फुलांची आरास, राव लावत आहेत आम्रपर्णाचे तोरण दारास.